हॅलो मित्रांनो, तुमचा आजचा ट्रेडिंगचा दिवस कसा गेला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. इथे मी बँक निफ्टीमध्ये काही ट्रेड घेतले होते आणि सुरुवातीला जो ट्रेड घेतला होता तो पुट साईडला घेतला होता. त्याच्यामध्ये मी जवळपास 60 क्वांटिटीज घेतलेले आहे आणि 1400 रुपयाचा प्रॉफिट मला त्याच्यात झाला होता. पण त्याच्यानंतर थोडंसं मार्केटमध्ये ट्रॅपिंग झालं आणि कॉल साईडमध्ये पण माझा स्टॉप लॉस हिट झाला आणि पुट साईडमध्ये पण स्टॉप लॉस हिट झाला. तर दोन्हीकडनं मार्केटने ट्रॅप केलं. तर जेव्हा मार्केट ट्रॅपिंग असतं तेव्हा तुम्ही एंट्री करू नका, कारण जो प्रॉफिट आलेला असतो तो निघून जातो. तर इथे तुम्ही बघता की जो प्रॉफिट आला आहे तो खाली निघून गेलेला आहे, जसं मार्केटने ट्रॅप केलेलं आहे. आता प्रॉफिट आलेला गेल्यानंतर मग तुम्हाला थोडं वाईट वाटतं आणि मग तुम्ही ओव्हर ट्रेडिंग करता. तर कधीकधी ओव्हर ट्रेडिंगमध्ये अजून लॉस होऊ शकतो. बट इथे जो मी ट्रेड घेतलेला आहे निफ्टीमध्ये कॉल साईडचा, त्याच्यामध्ये मला 417 प्रॉफिट आलं आणि जे सकाळचं प्रॉफिट होतं तेवढं मी कवर करू नाही शकली, पण थोडंफार मी प्रॉफिटमध्ये आली. आणि त्यानंतर मग मिड कॅपची एक्सपायरी होती, तर मिड कॅपमध्ये मी कॉल साईडला एक ट्रेड घेतला होता, पण तिथे माझा स्टॉप लॉस हिट झाला. आणि मग मी नंतर ॲज अ ट्रायल म्हणून USD INRमध्ये एक ट्रेड घेऊन ठेवलेला आहे. मी याआधी कधी घेतला नव्हता याच्यात. तर याच्यामध्ये पॉईंट्स मिळायला थोडा वेळ लागतो आणि अजून झिरोच दाखवत आहे. तर उद्यापर्यंत पाहूया की यामध्ये काही बदल होतो का. आणि संध्याकाळी मी क्रूड ऑइलमध्ये कॉल साईडची पोझिशन घेतली होती आणि त्याच्यात 950 मला प्रॉफिट आला. तर नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुम्हाला चांगलं प्रॉफिट येतं त्याच्यानंतर जास्त ट्रेड करू नका, नाहीतर लॉसेस होऊ शकतात. जसं इथे तुम्ही पाहू शकता लॉस झाला.
तर बँक निफ्टीमध्ये ज्या लेवल्स मी ड्रॉ केल्या होत्या तिथपर्यंत मार्केट पोहोचलं नाही, त्याच्यामुळे दोन्ही साईडला स्टॉप लॉस हिट झाला होता. आणि 3 ओ क्लॉकमध्ये पण काही एवढा मोमेंटम काही मिळाला नाही. तर तुम्ही बघू शकता की ती ट्रॅपिंग या रिजनमध्ये झालेलं आहे. मिक्स कॅन्डल इकडे आलेले आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मार्केट थोडं खाली आलं आणि जसं वर जायला निघालं तर थोडंसं वर जाऊन परत खाली आलं. आणि मार्केटनी प्रिव्हियस डेचा हाय ब्रेक नाही केला. तो प्रिव्हियस डेचा हाय जेव्हा ब्रेक करत नाही तेव्हा not necessary की मार्केट खालीच जाईल. मार्केट थोडं साईडवेज होऊन जातं आणि अशा वेळेस कधी कधी 3 ओ क्लॉकमध्ये पण मोमेंटम मिळत नाही. तर टार्गेटचा वेट करू नका, जेवढं ट्रेलिंगमध्ये मिळतं तेवढं तुम्ही घ्या आणि डे क्लोज करा. जास्त ओव्हर ट्रेडिंग करू नका. जेवढा प्रॉफिट मिळतो तुमच्या लॉटनुसार, जर तो प्रॉफिट सफिशियंट तुम्हाला वाटत असेल तर मग अजून ट्रेड घेऊ नका. त्या दिवसासाठी तुम्ही तेवढा प्रॉफिट घेऊन डेला क्लोज करू शकता.